आमदार अतुल बेनके यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली होती. त्यावर प्रतिउत्तर देताना डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बेनके यांचा चांगला समाचार घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आज जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. कोण दबाव टाकत असेल तर मी ठामपणे उभा आहे हे लक्षात ठेवा. दबाव टाकणाऱ्यांना सांगा, केंद्रातील मोदी सरकार जाणार आहेच. पुढील जुन्नर तालुक्याचा आमदार महाविकास आघाडीचाच होणार आहे. तसेच खासदार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले की घरात चार टर्म आमदारकी नव्हती तरी शेतकऱ्याचं पोरगं खासदार झालं. या खासदार शेतकऱ्याच्या पोराचं पंतप्रधान कौतुक करतात म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला का, असा सवालही त्यांनी केलाय.
सत्यशील दादा, कुणाला तरी खासदार अमोल कोल्हे खासदार झाले म्हणून कोणीतरी सांगितलं पश्चाताप झाला.
त्यांची लॉटरी त्याचमुळे लागली हे नाही सांगितलं.
आणि मला खरोखर प्रश्न पडला की खरोखर का पश्चाताप झाला? म्हणजे घरात चार टर्मची आमदारकी नव्हती तर एक शेतकऱ्याचं पोरग खासदार होतं याचा तुम्हाला पश्चाताप झाला? एक शेतकऱ्याचं पोरग शिरूर लोकसभेचा खासदार होतं आणि देशाचे पंतप्रधान त्याचं संसदेत कौतुक करतात याचा तुम्हाला पश्चाताप झाला? माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या कांद्याची माती झाली म्हणून हा खासदार झालेला शेतकऱ्याचा पोरगा संसदेत माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी आवाज उठवतो याचा तुम्हाला पश्चाताप झाला? माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला दिवसाचं लिटर मागे दहा रुपयाचं नुकसान होतं, त्या दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी हा शेतकऱ्याचा पोरगा आवाज उठवतो याचा तुम्हाला पश्चाताप झाला? घरात चार चार टर्मची आमदारकी नाही आमच्या, पण चार चार टर्मची आमदारकी नसताना सुद्धा पहिल्याच टर्म मध्ये एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय राजकारणाची पार्श्वभूमी नसलेला एक शेतकऱ्याचा पोरगा तीन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळवतो याचा तुम्हाला पश्चाताप झाला? जेव्हा देशात पहिल्यांदा निवडून आलेल्या सगळ्या खासदारांची क्रमवारी लागली, पाचशे पंचेचाळीस खासदार अख्ख्या देशातले, आणि अख्ख्या देशातल्या खासदारांची जेव्हा क्रमवारी लागली तेव्हा पहिल्या टर्म मध्ये निवडून आलेल्या खासदारांमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराचा तिसरा नंबर आहे, तिसरा अख्ख्या देशात, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? माऊली शेठ म्हणतात तसं लोकांना, लोकांच्या मनात ही भावना आहे की ज्यांच्यामुळे लॉटरी लागली त्यांचा तुम्हाला पश्चाताप झाला. असं प्रत्येकाचं आपापलं म्हणणं आहे. पण हा पश्चाताप जर झाला असेल, मगाशी तुम्ही म्हणालात बऱ्याच जणांना दबाव आहे, बऱ्याच जणांना या गोष्टी आहेत.